Gosavi समाजाचा मुलगा आहे. त्याला आंतरजातीय मुलगी चालते, वधू चालेल आंतरजातीय. वर आहे गोव्यामध्ये आणि स्वतःची तवेरा गाडी आहे आणि दोन गाड्या आहेत त्याच्या, भाड्याने लावलेल्या आहेत. 10 एकर काजू बाग आहे आणि त्याशिवाय दूध उत्पादन पण आहे. तुम्ही म्हणाल मुलीला शेती करावी लागणार का? मुळीच नाही. त्या त्या कामासाठी नोकर आहे त्याच्याजवळ. सगळं वेल सेटल मुलगा आहे आणि मुलगा आहे 28/6/81मधला आहे मुलगा आणि तो बिचोलीचा मुलगा आहे. आणि पण त्याने इथे 50,000 इन्कम लिहिलं आहे, पण 50,000 नाही आहे, अधिक इन्कम आहे, बऱ्यापैकी इन्कम आहे त्याचं. त्याने ते कमी लिहिलं आहे, कारण केव्हा कमी जास्त होतं म्हणून त्याने ते कमी लिहिलं आहे. पण नॉर्मली म्हणजे त्याचे दुधाचेच पैसे जास्त आहेत, बऱ्यापैकी इन्कम आहे त्याचं आणि काजूचं वगैरे ते इन्कम वाढतं. तर कोण गरीब मुलगी असेल तरी चालेल किंवा चांगल्या घरातली असेल तरी चालेल, कारण वेल सेटल पार्टी आहे एकदम. घरदार सगळं व्यवस्थित बऱ्यापैकी आहे सगळं. तर त्याच्यामुळे कसं मुलगी सुखात राहणार चांगले. आणि जो कोण सुचवेल त्याला मी बक्षीस पण देणार आहे. 2000 रुपये बक्षीस द्यायला तयार आहे मी, जर कोण वधू सुचवतो त्याला. मला लगेच सुचवा.